नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या 15 दिवसापासून दिनकर पठारे वस्तीकडे जाणार हे ड्रेनेज बघताय तुम्ही. पावसाळ्यानंतर पूर्ण लाईन या ठिकाणी नगर रोडवरून येणारी पूर्ण लाईन ही गाळ आणि मातीमुळं पूर्णपणे ड्रेनेज या ठिकाणी तुंबलेलं होतं. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रमातून या ठिकाणी ती हे चेंबर शोधण्याचं काम केलंय. मागच्याच महिन्यात या ठिकाणी डांबरीकरण झाल्यामुळे हे जे चेंबर आहे ते या ठिकाणी गाडलं गेलं होतं आणि ते चेंबर या ठिकाणी खूप अथक परिश्रमातून पुणे महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी आणि अधिकारी बांधवांनी शोधलं आणि आता हे काम तात्काळ या ठिकाणी पूर्ण होतं. गेले 2 दिवसापासून हे काम या ठिकाणी चालू आहे. तुम्ही बघताय पुणे महानगरपालिकेचे आपल्या विभागाचे इंजिनियर श्री चोपडे साहेब कालपासून या ठिकाणी बसून आहेत आणि या ठिकाणी हे बापूसाहेब पारवे हे ड्रेनेज विभागाचे कालपासून या ठिकाणी ठाण मांडून होते आणि आज हे काम करण्यात आपल्याला यश आलंय. मी पुणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी आणि कर्मचारी बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि हीच सेवा ही यापुढेही आपल्याला देत राहतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.